पाणी बॉटल घेऊ तुला? हो, नमो बुद्धाय.
पाणी प्याले का?
अरे नाही रे.
हा, मी पाहिलं, सगळंच घेतलं.
वंदन करू. मी काय म्हणतो, वंदन करून घ्या पहिले, नाही तर पुढे जाणार.
गर्दी आहे ना.
बसा बसा.
चला चला.
मुक्ती प्रतिष्ठानच्या वतीनं लोखंडे साहेबांनी ते सत्कार करतील. पगार या लवकर, वेळ नका करू.
हॅलो हॅलो, जरा बाकीचा माईक आहे तर दोन मिनिटं थांबवा असं विनंती आहे.
हा हा
धम्मध्वजाचा ध्वजारोहण होते.
जाधव या ठिकाणी साहेबांचा सत्कार करताय.
कृपया आपण सर्वांनी आवाज जरा थोडासा बंद करावा.
दयानंद जाधव या ठिकाणी सत्कार करतायत. हा, आता बाकीचे ज्यांचा सत्कार झाला त्यांनी साईडला सारखा बरं.
या ठिकाणी ज्येष्ठ ग्रामपंचायत अधिकारी संघाच्या वतीनं धम्मध्वजाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा माननीय भीमराव साहेबांच्या उपस्थितीत आणि प्रमुख अध्यक्षतेखाली होत आहे. मी या ठिकाणी ज्येष्ठ ग्रामपंचायत अधिकारी संघाच्या वतीनं सर्व उपासक उपासिका यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो.
या ठिकाणी बार्टीच्या साहेबांचा सत्कार होत आहे.
माननीय भीमराव साहेबांना विनंती आहे की या ध्वज ध्वजस्तंभाचं ध्वजाचं या ठिकाणी लोकार्पण करावं.
चाल पुढे, चाल नेली, चाल आणि
त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी स्विच दाबून त्यांनी या ठिकाणी ध्वजाचं लोकार्पण करायचं आहे.
जातोय का?
यानंतर बार्टीचे साहेब
या ठिकाणी धम्मध्वजाचं उद्घाटन आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांनी रिमोटच्या द्वारे केलेला आहे.
बार्टीचे संचालक सुनील वारे साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. बाकीच्यांनी
धम्मध्वजाचा धम्मध्वजाचा
वरे साहेबांनी हा टाका ना, ते काय केलं ना मग तुम्ही ती काठी तिकडे अर्थ वेगळा होत.
या ठिकाणी धम्मध्वज गाथा होत आहे. सर्वांनी हात जोडा.
काय साहेब तुमच्या तरुणांना संधी द्यायची.
वरती गेलं, वरती वरती जाऊपर्यंत धम्मध्वजाचा, भगवान बुद्धाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत बुद्धांचा.
हे बघा, साहेबांना जायचं आहे म्हणून आपण दोनच मिनिटात आपला आटोपून घेऊ. मला या ठिकाणी या साहेबांनी हा विकास केलेला आहे म्हणून साहेब चळवळीतून हा महान युग पुरुषांचा इतिहास साहेबांनी या ठिकाणी घडवला म्हणून दोनच मिनिटात मी माझं
महाकारुणिक गौतम बुद्धांचा,
वाल्मिक लांडगे आणि किरण हे साहेबांचा सत्कार करीत आहे. हे बघा, या या काठी बांधू नका, पटकन या प्रकारे. या ठिकाणी प्रताप सिंग बोबडे म्हणाले होते, माझ्या भीमाच्या अंगात पाणी आहे का कुणात, ज्यानं बगीचा फुलवला अशा बाबुळ बनात. तसा हे विकास पुरुष नामदार भुजबळ साहेब दोन हजार चार ला येवल्यात आले आणि त्यांनी काय केलं ही किमया एकाच मिनिटात आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. भुजबळ साहेबांच्या बाहूत बळ आहे का कोणात, भुजबळ साहेबांच्या बाहूत बळ आहे का कोणात, बुद्ध विहार स्तूप पुतळा बनविला भुजबळ साहेबांना, भुजबळ साहेबाच्या अंगात, भुजबळ साहेबाच्या बाहूत बळ आहे का कोणात, जन विकास खोलविला या मुक्ती भूमीत. जय भीम, जय बुद्ध.
साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी संजय पगारे आपलं मनोगत व्यक्त.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध.
हॅलो, तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली पस्तीस साली धर्मांतर घोषणेचा घोषणा केली. त्यानंतर नव्वदावा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांचे नातू जे बुद्धिस्ट स्वतंत्र इंडियाचे ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या सर्वांचे हृदय सम्राट आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी समता सैन्य दलाचा ध्वजारोहण करावा. आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. समता दलाला झेंडा सलामी द्यायची आहे. आता या नव्वदाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ग्रामपंचायत अधिकारी बौद्ध बुद्धिस्ट संघटना यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण छप्पन साली झालं आणि त्यांच्या पुतळ्याचं छप्पन इंचाचा छप्पन फुटाचा धम्मध्वज या भारत देशामध्ये फडकण्यासाठी त्यांनी दान केलेलं आहे. ते त्याचा उद्घाटन
रिपोर्ट पण.
बार्टीचे महासंचालक सुनील वारे, महाराष्ट्र अन्न आयोगाच्या सदस्या Mayawati Pagare, Vasantrao Pawar, Deepak Lonari, Bhagirath Pagare, Prakash Wagh, Sanjay Pagare, Guddu Jawale, Samadhan Pagare, Subhash Gangurde, Mangesh Shinde, Vinayak Dattu Wagh, बार्टीचे सर्व अधिकारी, माझ्या बांधवानो, भगिनी आणि मातानो, आता हा सगळा इतिहास तुम्हाला सांगण्यात आला.
Jalgaon battalion, Navi Mumbai battalion,
तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी या येवल्यातून धर्मांतराची घोषणा केली. मी फुले शाहू आंबेडकरांचा फॉलोअर आहे, त्यांच्या मार्गावर आम्ही चालतो. त्यामुळे ज्या वेळेला मी दोन हजार चार ला इथे आमदार म्हणून निवडून आलो, मंत्री झालो, त्यावेळेला इथे आमच्या सगळ्या सदस्यांनी मला इथे आणलं आणि सांगितलं, या भूमीवर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. मी म्हटलं, अरे मग घोषणा केली
नाशिक
त्या ती जागा हिरे यांच्या शिक्षण संस्थेला दिलेली होती, ती जागा आम्ही परत घेतली आणि या शिक्षण संस्थेने परत दिलेल्या जागेवर हे सगळं आम्ही जे आहे स्तूप, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, कार्यकर्ते जे आहेत म्हणजे जे कर्मचारी त्यांना राहण्यासाठी पंधरा कोटीमध्ये हे सगळं तयार झाल्यानंतर दुसऱ्या पंधरा कोटीमध्ये विपश्यना भवन जे समोर आपल्याला दिसत आहे, अँपी थिएटर, त्या ठिकाणी ऑडिओ व्हिज्युअल हे सगळं करून पाली भाषेचा सगळा अभ्यास करता येईल, इतर भाषांचा अभ्यास करता येईल, गौतम बुद्धाचं ज्ञान प्रसारित करता येईल, अशा प्रकारचे जे आहे व्यवस्था त्या इथं आपण केलेली आहे.
मुंबई बटालियन, मुंबई प्रदेश, लताताई कासले,
खरं म्हणजे तीन भूमी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रसिद्ध आहे, त्यातली पहिली भूमी ही आहे, ती पहिली भूमी मुक्तीभूमी.
नांदेड बटालियन, नांदेड उत्तर,
दुसरी भूमी जी आहे जिथे दीक्षा घेतली बाबासाहेबांनी आणि करोडो लोकांना दिली, ती दीक्षाभूमी. आणि तिसरी भूमी ही महापरिनिर्वाण झाल्यानंतर बाबासाहेबांची चैत्यभूमी. आश्चर्याची गोष्ट, एकोणीसशे पस्तीस नंतर पुढची सत्तर वर्ष क्वचित तिथे कोणीतरी येत होत, क्वचित, कोणाला माहिती सुद्धा नव्हतं.
पुणे बटालियन, पुणे पश्चिम,
मला आनंद आहे की आज हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या शक्तीतून आम्ही हे सगळं स्तूप म्हणा, मोठा पुतळा म्हणा, विपश्यना केंद्र आणि हे सगळं निर्माण केलं. आनंद आहे की आज लाखो लोक तिथे यायला लागले, बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासाचं स्मरण करायला लागले. मला आनंद आहे की जिथे दोन चार दहा पंधरा शंभर लोक सुद्धा येत नव्हते, तिथे आता दोन दोन तीन तीन लाख लोकसंख्या
ठाणे महानगर,
येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाबरोबरच भगवान गौतम बुद्धांचं सुद्धा दर्शन घेतात. माझी एवढी आपल्याला विनंती आहे की या वेळेला आपण आतापर्यंत आपण हे सगळं सांभाळल्यानंतर स्थानिक लोकांनी सांभाळलं, आमदार फंडाने आम्ही सांभाळलं, आता महाराष्ट्र सरकारच्या बार्टीच्या ताब्यामध्ये आपलं ही सगळी जे डेव्हलपमेंट झालेली आहे हा सगळा कारभार देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आमची अपेक्षा हे सगळं नीट नेटकं स्वच्छ ठेवा आणि कायद्यानं नियमाप्रमाणे शिस्तीमध्ये हे सगळे कार्यक्रम कसे पार पडतील याची आपण काळजी घ्या आणि हे विसरू नका की आज आपण हे निर्माण केलेलं हे ही मुक्तीभूमी विकास हा करोडो लोकांसाठी संदेश आहे.
औरंगाबाद बटालियन,
इथलं सुद्धा आता आता हे जे काही इथे उद्घाटन केलं त्यावेळेस सुद्धा मोठे लोक आणि भंते महादेव महाशय आले होते.
Akola battalion,
पुढचं आपण तिथे केलं विपश्यना केंद्राचं, नॉर्वेचे भंते महाशय आले, सिंगापूरचे भंते महोदय सगळे आले, जगातले प्रमुख बौद्ध धर्मगुरू तिथे आले आणि त्यांनी जे आहे त्याचं उद्घाटन केलं आणि आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद दिलेले आहेत.
पुणे पूर्व महानगर, पुणे महानगर,
आपण या भूमीचा विकास आपण केलेला आहे. आता याचं जे आहे योग्य प्रकारे पालन करणं, शिस्तीमध्ये राहणं, सगळ्या गोर गरिबांना दर्शन घेऊन देणं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या मार्गावर आपण चालणं हे तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
Parbhani battalion,
धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम.
Parbhani Uttar battalion,
Bhujbal साहेबांचा, भुजबळ साहेबांचा या ठिकाणी बापूसाहेब सदवते बुद्धिस्ट ग्रामपंचायत अधिकारी राज्य अध्यक्ष संघ राज्य अध्यक्ष यांनी हा ध्वजाचा ध्वजारोहण या ठिकाणी उभारलेला आहे. साहेब ते तुमचा सत्कार करू इच्छितात, त्यांनी लवकरात लवकर सत्कार करावा.
Raigad दक्षिण, रायगड दक्षिण बटालियन,
हा समोरचा स्तंभ या संघटनेने केलेला आहे. उलट धरा, उलट धरा, हो उलट धरा, ते उलट धरा.
अहमदनगर बटालियन, अहमदनगर उत्तर,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भुजबळ साहेबांचा. चला सावकाश, थोडी गर्दी कमी करा. सगळ्यांना साहेबांची मीटिंग लागल्या आहे.
मध्य से भाई थोड़ा लाइन और आपको अच्छा लगेगा तो आपको ताली। समता दल का लीडिंग कर रहे हैं हमारे समता दल के assistant staff officer D M Acharya ji, उनके स्टाफ को साथ दे रहे हैं ढोबळे साहब, चंदाताई कासले और आनंदा भेड़जे। जरा मागे थोड़ा तालियां बजती रहनी चाहिए। थोड़ा गरम, थोड़ा गरम, तालियां बजती रहनी चाहिए। समता सैनिक भी तालियां बजा सकता है।
या ठिकाणी पुतळ्याला आणि विहाराला अभिवादन करून या ठिकाणी जगप्रसिद्ध आणि सचिन माळी यांचा कार्यक्रम टप्पा नंबर दोन मध्ये ठेवलेला आहे.
वो क्रांति ताली है, वो बजा रही है।
सर्व भीम सैनिकांना, भीममातांना आपला अभिवादन झाल्यानंतर ज्यांना बाबासाहेबांची, भगवान बुद्धाची सर्वांची गीता ऐकायची, टप्पा नंबर दोन कडे जावं.
शीतल साठे आणि सचिन माळे यांचा जंगी शाहिरी जलसा स्वाद घ्यावा. या ठिकाणी ब्लड सेंटर उद्योग नाशिक नगर सिन्नर जिल्हा नाशिक यांना रक्तदान शिबिर शिबिर ठेवलेलं आहे. आलेल्यांनी त्यांचा लाभ घ्यावा. बरोबर.
अभी समता दल का स्पर्धा है. हाँ, कबड्डी है.
या घोषणाभूमीवर नामदार भुजबळ साहेबांनी विकास केल्यापासून अथांग जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. नामदार भुजबळ साहेबांचं आणि या संपूर्ण येवले तालुक्याचा विकास करून भुजबळ साहेबांचं या ठिकाणी येवलेकरांच्या आणि मतदारसंघाच्या वतीनं स्वागत. हो हो पुढे तू पुढे चला. साहेबांना जाऊ दे पुढे.